शिकला ना तुम्ही. आता हे कुणाच्या जीवावर इथे बसले? स्वतःच्या शिक्षणावर. खरं आहे की नाही? तुम्ही जर शेती करत असता तर कोणी तुम्हाला एवढा मान सन्मान दिला असता? तुम्ही जर शेती करत असता तर कोणी तुम्हाला एवढा मान सन्मान दिला असता? फक्त स्वतःच्या कर्तृत्वावर शिकले, शिके शिकून सन्मान झाली. सगळे अजून साहेब साहेब का करतात? शिक्षणामुळे. करेक्ट? तुम्ही शिकला नसता तर काय झालं असतं? तुम्ही नांगर घेऊन बसला असता. तुम्ही शिकला नसता तर काय झालं असतं? तुम्ही नांगर घेऊन बसला असता. बरोबर आहे की नाही?
ऐकलं? सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की शेती करत बसलात तर तुम्हाला कोणी मान सन्मान देणार नाही. शिक्षण घ्या, शिक्षण घेतल्यानेच तुम्हाला मान सन्मान मिळेल. मान्य आहे, शिक्षण घेतल्यामुळे माणसाची प्रगती होते, तो उच्च पदापर्यंत जाऊ शकतो, मान सन्मान मिळवू शकतो. मात्र शेती केल्याने मान सन्मान मिळत नाही असा जावाई शोध सुप्रिया सुळे यांनी नुकताच लावलेला आहे. एकीकडे यांचे समर्थक पाठीराखे यांच्या गटातले नेते कार्यकर्ते घसा फाडू फाडू सांगतात की sharad pawar यांनी शेतकऱ्यांसाठी हे केलंय, sharad pawar यांनी शेतकऱ्यांसाठी ते केलंय. दुसरीकडे त्यांची कन्या सांगते शेती करू नका, तुम्हाला मान सन्मान मिळणार नाही, शिक्षण घ्या तरच तुम्हाला मान सन्मान मिळेल. अहो, शिक्षणाचा उपयोग सुद्धा चांगल्या प्रकारे केला तरच मान सन्मान मिळतो. ओसामा बिन लादेन सुद्धा इंजिनियर होता, मात्र त्यानं त्याच्या शिक्षणाचा काय उपयोग केला हे अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. आता काय ओसामा बिन लादेनचा मान सन्मान करायचा का तो इंजिनियर झाला म्हणून? तुम्ही खूप शिकलात म्हणजे तुम्ही खूप उत्कृष्ट व्यक्ती बनलात असं होत नसतं. अनेक सुशिक्षित माणसं सुद्धा सोशल मीडियावर अभद्र वागताना आपण नेहमीच बघतो. शिक्षण घेणं ही चांगलीच गोष्ट आहे, मात्र त्यासाठी बुद्धी जर चांगली असेल तर त्या शिक्षणाचा फायदा ना. जर तुमची बुद्धीच नासकी असेल तर तुम्ही कितीही शिकलात तरी मान सन्मान काही मिळत नाही. मित्रांनो, बुद्धीची देवता असलेल्या श्री गणेशाचा सध्या उत्सव सुरू आहे. या गणेशोत्सवाच्या महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच श्री गणेशाच्या एकशे आठ नावांचा एक सुंदर असा व्हिडिओ प्रसारित केला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि श्री गणेशाच्या एकशे आठ नावांचा व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की आपला धर्म, आपले संस्कार, संस्कृती, नीती आणि शास्त्र आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेणं हे सुद्धा आपलं नैतिक कर्तव्य आहे. त्यामुळे हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा जोरदार समर्थन द्या. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करा. आता वळूया पुन्हा आपल्या मुख्य विषयाकडे. सुप्रिया सुळे या स्वतःच एकदा एका कार्यक्रमामध्ये बोलत होत्या की मी खूप उच्च शिक्षित आहे. अरे मी जर राजकारणात आले नसते ना तर मी एखाद्या पुण्यातल्या मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर असते, एखाद्या कंपनीची मी सीईओ असते. आणि मग पुढे बोलत असताना बिलियन आणि मिलियन यामध्ये त्यांचा जो गोंधळ झाला तो सगळ्यांनी बघितला. सुप्रिया सुळे यांना बिलियनमध्ये लाख असतात की कोटी असतात हे सुद्धा माहिती नाहीये. आता ज्याला बिलियन आणि मिलियन मधला फरक माहीत नाही त्याने कितीही जरी शिक्षण घेतलं तरी त्याला मान सन्मान मिळेल का? सुळेंचं म्हणणं त्या अधिकाऱ्याला असं आहे की तुम्ही जर शिक्षण घेतलं नसतं तर कुठेतरी नांगर घेऊन बसला असतात. अरे नांगर चालवणं काय वाईट आहे का? काय म्हणणं काय आहे सुप्रिया सुळे यांचं नेमकं? शेती करायची नाही का? शेती करणं सोडून द्यायचं का? अहो जर शेती करणं सोडून दिलं तर जग उपाशी मरेल ना, त्याचं काय? महाप्रपंचच्या दर्शकांपैकी जर कोणी शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत असेल तर त्याने खरंच मनापासून सांगावं की सुप्रिया सुळे यांचं म्हणणं त्याला पटलेलं आहे का? शेतकऱ्यांचा बळीराजाचा असा जाहीर अपमान सुप्रिया सुळे यांनी करून टाकला. यावरूनच लक्षात येतं की शेतकऱ्यांबद्दलचं यांचं जे प्रेम आहे ते बेगडी आहे. हे ढोंग करतात, नाटक करतात. आता सध्याच महाराष्ट्रामध्ये शेती करणाऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. अहो शेतामध्ये काम करायला आता रोजंदारीवर माणसं मिळेनाशी झाली आहेत. आत्ताच अशी स्थिती आहे की मजूर मिळेनासे झालेत. त्यात जर सुप्रिया सुळे सारखे नेते असे बडबडू लागले की शेती करू नका, शेती करू नका, तर पुढे तर आणखी बिकट अवस्था होईल. सुप्रिया सुळे म्हणतात ना शेती करणं वाईट आहे किंवा शेती करू नका बाबा, हो नांगर घेऊन काय बसला आहात, तर तुम्ही एक काम करा सुप्रिया सुळे, तुमची जी शेती आहे ना तुमच्या नावावर ती एखाद्याला देऊन टाका आणि तुम्ही खरंच पुण्यातली एखादी कंपनी जॉईन करा आणि त्याच्या सीईओ बना. शिक्षण घेतलं नसतं तर कुठेतरी नांगर घेऊन बसला असतात. या सुप्रिया सुळे यांच्या बोलण्यावर मित्रांनो तुमचं खरंच काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सुप्रिया सुळे यांनी शेतकऱ्यांचा हा अपमान नकळतपणे केलेला आहे की जाणून बुजून केलेला आहे, यावरही तुमचं काय मत आहे ते पण कमेंट नक्की मांडा मित्रांनो. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदू प्रपंचच्या नव्या व्हिडिओची म्हणजेच गणेशाच्या एकशे आठ नावांच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि श्री गणेशाच्या एकशे आठ नावांचा जप असणारा हा सुंदर असा व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलला सुद्धा समर्थन द्या मित्रांनो. हिंदू विचार, हिंदू संस्कृती, हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, नीती, संस्कार आपण जपले पाहिजेत, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा दिलेच पाहिजेत. आणि त्यासाठीच हिंदू प्रपंच आणि प्रपंच परिवारातील काही सदस्यांनी एक व्रत घेतलेलं आहे. त्या व्रताला पाठिंबा द्या, सहकार्य करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.